पाऊसही आलाय आज मस्त. वटपौर्णिमेला येतो दरवर्षी.
येतो.
आहे कळस, अंकुरावांचं नाव घ्यायला मला नाही आळस. तो सेम असे आम्ही दोन ताटं तयार केलेत, कारण एक मावशीचं ताट आहे आणि एक माझं ताट. आरामात पूजा उद्या. काकाची इथे चाललेली आहे पूजा. हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल, जर्नी विथ वदंकुरमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. सो गाईज, आज आहे वटपौर्णिमा आणि मी छान साडी वगैरे नेसून तयार झाले. गुरुजी आलेले आहेत. माझी तयारी राहिली होती. पूजेचं ताट तयार आहे. आंब्याला सुद्धा सूत गुंडाळून तयार आहे. पटकन चला, कारण शंभूराजन झोपलेत. मैत्रिणींनो, सगळी तयारी झालेली आहे पूजेला जाण्यासाठी. पाणी पंचामृतसुद्धा मावशीचं तयार करून झाले. हे देवाचे वस्त्र, एक हळदी कुंकवाचं आणि हे असे छोटे छोटे केलेत मावशीने. दिवा, हळदी कुंकवाचं पाळच ठेवून घेतलं. बाकी सगळं यामध्ये साहित्य असतंच, त्यामुळे आपल्याला वेगळं घेण्याची गरज नाही. कापडही असतो, बांगड्या, अलंकार, सौभाग्य अलंकार जे म्हणतो आपण ते सगळं असतं. गणपती पूजन करण्यासाठी हे लागतं, सुपारी आणि पैसे वगैरे, विड्याची पानं आणि सूत गुंडाळून ठेवलेलं आहे 5 वेळा आंब्यांना देण्यासाठी पण आणि पूजेसाठी पण. सो सेम असे आम्ही दोन ताटं तयार केलेत, कारण एक मावशीचं ताट आहे आणि एक माझं ताट आहे. सो मावशी तयार आहे, मी आता पटकन तयार होते. तर मैत्रिणीनं, माझी साडी नेसून झालेली आहे आणि आता फक्त तयारी राहिली. तयारी करते. गुरुजी आलेले आहेत. पटकन आवरते आणि जायचे पूजेला. हे जे गळ्यातलं आहे ना माझं, हे तुळशीबागवरून आलेलं आहे माझ्यासाठी शंभूच्या बाप्पांनी रोज गोल्डमध्ये. सो याला मॅच झालं आहे आज. बांगड्या पण रोज गोल्डच्याच आहे. तयारी करते, मग भेटू आपण. काका सोहळ्यात बसलेले. काका बाय, आम्ही चाललो. आरामात पूजा उद्या. काकाची इथे चाललेली आहे पूजा. शंभूराजे झोपले. भाऊला बघ.
एकत्रित पयादि पंचामृतस्नानं समर्पयामि. ब्रह्मणे नमः. पंचामृतस्नानं समर्पयामि. परत चांगलं पाणी शिंपडा. पंचामृतस्नानान्ते शुद्धो समर्पयामि. दोन वेळा तामणात पाणी सोडून प्रक्षालं समर्पयामि. मुखप्रक्षालं समर्पयामि. एक फूल गंधात भिजवून परत झाडाजोम द्या सर्ववर्तनार्थी. चंदनं समर्पयामि. नमस्कार करा. वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात्. आकाश सरसुंड वक्रतुंड त्रिनयना सहस्रामाचा वाटपाहे सदना संकष्टी पावावे निर्माणी रक्षा सुरवरवंदना जय देव जय देव जानकी नायकं रामचंद्र हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे.
छोटू, पाऊसही आलाय आज मस्त. वटपौर्णिमेला येतो दरवर्षी.
येतोच खरं.
हो, दरवर्षी येतोच, थोडा ना का होईना.
यायलाच
हो, चला थांबा बरं, जाऊ नका. सगळ्यांनी माझे राहिलंय तुमची ओटी भरायची.
चला, हे दाखवते. टाइमपास.
हा.
हरित तृणांच्या वेलीवर दवबिंदूची जाळी, चंद्रशेखरांचं नाव घेते वटपौर्णिमेच्या वेळी.
वा वा वा, छान. चला ओ मावशी, घ्या ना. जो घेतला तोच घेऊन घ्या परत.
हिमालय पर्वतात बर्फाच्या राशी.
अहो, किती ऊन आहे.
राजेश रावांचं नाव घेते वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी.
छान. चला, महादेवच.
हिमालय पर्वतात बर्फाच्या राशी, दुर्गेश रावांचं नाव घेते वटपौर्णिमेच्या दिवशी.
आहे कळस, अंकुरावांचं नाव घ्यायला मला नाही आळस. सो गाईज, चला, आमची छान पूजा झालेली आहे आणि आता आम्ही घरी जातो. चला, बाय बाय. वेळात पूजा करत होतो आम्ही, सूत गुंडाळत होतो, सगळं झालं वगैरे आणि ओट्या भरत असताना एकमेकांच्या पाऊस आला, मस्त पाऊस आला आणि छान वाटलं. अगदी 2 मिनटं. खरं तर वटपौर्णिमेच्या दिवशी पाऊस येतोच. एक दोनदा जेव्हा आई माझी भुसावाला होती ना, मी तिच्यासोबत जायची, सगळं साहित्य घेऊन आम्हाला दूर जावं लागायचं. आजा ना, साहित्य घेऊन आम्हाला दूर जावं लागायचं. त्यावेळेला आई बरोबर जात असताना अक्षरशः घरी येता येता कधी ओला व्हायचो, कधी तर इतका पाऊस असायचा की वाट बघा की हा पाऊस थांबला की आपण पूजायला जाऊ आई बरोबर, पण नाही थांबला. एक दोनदा तर छत्र्या घेऊन जावं लागायचं. सो आज दीदीबाई घरी राहिली आणि माझ्या व्हिडिओला खूप मदत झाली. दीदीनं व्हिडिओ माझे शूट केले आणि आता मावशी दाखवते, मावशी कशी दिसतीये. सो मावशी सुंदर अशी मावशीने आज साडी नेसली आहे, गळ्यात कानात नथ वगैरे सगळं घातलंय. आज ना माझ्या गोडंबीला बरं नाहीये. <coughs> कुंकू बघा किती लावले सगळ्यांनी, असं लावण्यामध्ये खूप लावलंय. हो, माझ्या गोडंबीला लावले. अगदी वडाला फेऱ्या मारत होती मी तेव्हा पण माझी गोडंबी माझ्यासोबत होती. मला बरं नाही आहे, शंभूला बरं नाही आहे. म्हणजे शंभूला तर आजच ताप आलाय, सर्दी झाली आहे, खोकला झालाय, सगळं आजच झालेलं आहे शंभूला. मला पण खूप हातपाय दुखत होते 2-4 दिवस कालपासून. मीच काल स्वतः जाऊन इंजेक्शन वगैरे घेऊन आली. शंभूचे औषधं मी आणले होते, त्यामुळे मला काही प्रश्न नाही आहे. आणि शंभू, सगळ्यांना हाय करून दे, हाय. आणि आम्ही मस्त वटपौर्णिमेचा रील केला आहे, बघा नक्की. आणि व्हिडिओ पण छान छान आहे. इथल्या सगळ्या मावशाच आहे माझ्या आणि सगळ्या जण मला ओळखतात, त्यामुळे काही काळजीच नाही आहे. उखाणे घेतले, कसे वाटले आम्हाला नक्की सांगा. आणि आता मावशी स्वयंपाक करते. काका, शंभू, दिदी, माई चारही जणांचं जेवायचं आहे आणि माझा आणि मावशीचा उपवास आहे. सो आम्ही आता बघूया काय करते मावशी. इथेही झाली आहे, सगळ्या बायका उभ्या आहेत. वडाचं झाड आहे, पूजा करणं. बसले का जेवायला? काय केलंय आज मावशी बाईने माझ्या?
मुगाची डाळ.
हा.
पोळी.
मुगाची डाळ पोळी. आज अगदी हाल आहे का तुमच्या जेवणाच्या बाबतीत?
नाही.
नाही. मावशी एवढे उपवास करते लग्न झाल्यापासून. किती वर्ष झाले तुमच्या लग्नाला?
15 वर्ष झाले. मावशी रोज एवढा दरवर्षी उपास करते वटपौर्णिमेला. तुम्हाला असं कधी वाटलं नाही का की हीच बायको मला सात जन्म मिळावी म्हणून?
हो.
मग तुम्ही का करत नाही तिच्यासाठी उपास?
कोण?
तुम्ही केला पाहिजे की नाही?
नाही, माझ्या तब्येत बरोबर नाही ना.
अहो, आज बरी नाही आहे तब्येत, पण याच्या आधी.
मग त्याच्या आधी केलेलं आहे ना.
तुम्ही गेलाय का कधी ती मावशीसाठी उपास?
हो.
अरे वा काका, टाळी दाखवा, टाळी दाखवा. वा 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 वा. काका आमचे चांगले. आमच्या काकांनी मावशीसाठी उपास केलाय. काय तुम्ही तुमच्या जावायला काही निरोप देऊ इच्छिता का मग, की मी उपास करत होतो, यावर्षी केला नाही, तब्येत नाही माझी बरोबर, सर्दी खोकला झालाय मला, तर काय देऊ इच्छिता निरोप?
कशाबद्दलचा?
उपवासाबद्दलचा.
उपासाचं प्रत्येकाचं हे आहे.
प्रत्येकाची आवड आहे का ती?
हा.
बर, जाऊ द्या मग, <laughs> नाही तर काय. चला, आता ज्यांचे उपास नाहीये म्हणजे काका, दीदी, शंभू आय माया त्या असे चार जणांना उपास असलेले जेवायला बसले. त्यांच्यासाठी छान आज केली आहे मुगाची डाळ आणि पोळी. आज काही त्यांना गोडधोड काही मिळणार नाहीये, आंबे पण मिळणार नाही, आंब्याचा रस पण नाही केलाय आज. हेच खायचंय तुम्हाला असं सांगितलंय. तो गाईज, आज खूप सुंदर असा रील केलाय मी आणि ही साडी ना आमच्या गौरंच्या मुंजीच्या वेळेला होती. इतकी आवडते मला. का रंग आहे माझा, त्यावर डिझाईन वगैरे भरपूर आहे आणि खूप आवडते. अशी मऊ मऊ साडी आहे. आणि आता मी एक इतका छान रील केला जो संध्याकाळी तुम्हाला काल बघितला नसेल तुम्ही तर यूट्यूबला जाऊन नक्की बघा, इंस्टाग्रामला पण टाकलेला आहे. आणि आता फराळ करतो, या फराळ करायला. गाईज, चला फराळ करायला. आज बघा साबुदाणाची उसळ आहे, केळाचे वेपर्स, बटाट्याचे वेपर्स आणि लाडू आणते मावशी. सो गाईज, आजचा व्हिडिओ हा वटपौर्णिमा विशेष आहे, त्यामुळे व्हिडिओ इथेच थांबवते मी. भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.